नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत कोबी बॉल। मग त्यासाठी तर साहित्य घेतले बघा, 2 बटाटे घेतले शिजवून आणि ते खिसून घेतलेत. अर्ध्यातला अर्धा कोबी घेतलाय खिसून, 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, कॉर्नफ्लॉवर, लसणाचे तुकडे, मॅगी मसाला, बेसन, नंतर हळद, मीठ, कसुरी मेथी, चिली फ्लेक्स आणि आहे 65चा मसाला आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर. तर इथं साहित्य घेतले. आता हे आपण कोबी बॉल करण्यासाठी सुरुवात करूया. कोबी घातले, कांदा, लसणाचे तुकडे, लसणाच्या तुकड्यांना खूप छान फ्लेवर येतो ह्या बॉलला. बटाटेसुद्धा खिसून घ्यायचे, ते सुद्धा घातले आणि हे सगळा माल मसाला ह्यामध्ये घालायचा. हे आहे आपला मॅगी मसाला. मॅगी मसाला घालायला अजिबात विसरायचं नाही, त्यांना खूप छान टेस्ट येते. 2 चमचे आपलं बेसन पीठ आणि वाटीभर कॉर्नफ्लॉवर. तर हे सर्व साहित्य बिन पाणी घालता मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी मळून घ्यायचं एकसारखं. पाण्याची अजिबात गरज नसते, कारण की बटाटा, कोबीला सुद्धा पाणी सुटतं आणि कांद्याला सुद्धा, त्यामुळे पाण्याची अजिबात गरज नाही. असाच गोळा तयार होतो. तर एक 10-15 मिनिटासाठी गोळा मुरण्यासाठी ठेवायचा आणि नंतर थोड्या वेळानं हाताला तेल लावायचं आणि तेल लावून असे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार करू शकता, लांबट किंवा असे गुलाबजामुनसारखे केलेत मी. तर बघा असे पद्धतीने गोळे करायचे. तुम्ही बारीक मोठे साह्याने तुम्ही गोळे करू शकता. तर मस्त असं आपण कोबी बॉल करत आहोत. तर बॉल आहे म्हटल्यानंतर गोलच केले पाहिजेत. आणि हे तेल ठेवलं आहे गरम करायला. एक एक करून हे आता बॉल सोडून घ्यायचे. तर आता हे बॉल आपल्याला भाजायला एक 10 मिनटं लागतात आणि शेगडीची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवर हे बॉल चांगले भाजून घ्यायचे, कारण की आतून हे बॉल चांगले भाजले पाहिजेत. अगदी खुसखुशीत तळल्यानंतर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. चवीचा तर काही विशेष नाही, कारण चवीला भयानक लागतात, भन्नाट लागतात, मंदर तरी चालतात. तर बघा मस्त असे बॉल आपण तळून घेत आहोत. तर हे बॉल आपण मेयोनीज बरोबर, टमाटर सॉस बरोबर खाऊ शकतो किंवा असे सुद्धा खूप छान लागतात. अतिशय वेगळ्या पद्धतीची ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, कारण की हे घरामध्ये सर्व साहित्य असतंच आणि अगदी सोपी रेसिपी आहे, कोणी करू शकतं. बघा आपले बॉल तयार झालेत आणि मुलांना खूपच आवडतील अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तळताना मात्र शेगडी ही मीडियम आचेवर ठेवा. मी फोडून दाखवते, एकदम खुसखुशीत झालेत बॉल आतून बघा. आणि आतून भाजण्यासाठी जरा शेगडीची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम फ्लेमवर एक 10 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे चांगले भाजतात आणि कुरकुरीत लागतात. आपण अशा पद्धतीने सगळेच बॉल असे तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत खुसखुशीत बॉल तयार केलेत आणि वेगळी रेसिपी आहे. कॉर्नफ्लॉवरमुळं खूप छान टेस्ट येते, कुरकुरीत होतात. तर सर्व बॉल आपण एका बॉलमध्ये काढून घेतलेत आणि त्याबरोबर खाण्यासाठी टमाटर सॉस घेतला आहे. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर माझे रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका.
एकदम कुरकुरीत झाले आहेत. आणि सॉस बरोबर खायचे हे किंवा मेयोनीज सुद्धा घेऊ शकता तुम्ही ह्याच्यावर खायला. आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.